लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पुसदमधून. भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुसद येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त पुसद येथे उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस विभाग, गृहरक्षक दल यांच्या वतीने प्लाटून इन कमांडर उमेश देशमुख यांच्या हस्ते भारतीय तिरंगा ध्वजाला मानवंदनेद्वारे सलामी देण्यात आली. यावेळी पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक, पुसद तहसीलचे तहसीलदार महादेव जोरवर, नायब तहसीलदार जी एन कदम, नायब तहसीलदार इंगोले, पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेशरकर, प्लाटून कमांडर उमेश देशमुख, जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे अभियंता नांदगावकर, पुसद नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अभिजित वायकोस इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुसद तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस विभागाचे पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दल तसेच अग्निशमन दल, पुसद शहरातील नामांकित व्यक्ती, विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, सेवानिवृत्त माजी सैनिक, शालेय विद्यार्थी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, दैनिक वर्तमानपत्राचे पत्रकार प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश कोटलवार यांनी केले, तर आभार नायब तहसीलदार जी एन कदम यांनी मानले. रिपब्लिकन वार्तासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.